चांगली मशीन आहे बाबा, बैल नाहीत आपल्याजवळ, घेऊ.
बरोबर.
हा, बैलच नाहीत ना आपल्याजवळ.
शेतकरी मित्रांनो, बैलजोडीचे सगळे कामं करताय का?
हे करतंय.
बैलजोडीचे सर्वोत्तम पॉवर वीडर.
धुंडे आणतोय, सरी मारतोय, हा, आणि काय रोटर मारते खाली, कुळं बी आणता येतंय.
हां, सरी मारते, रोटर मारते, त्याला पण चांगलं चालवतं.
आणि या आंतरमसासाठी कोळपणी मारण्यासाठी, आणि हिचा विशेष तर सगळ्यात दुःख काय म्हणजे कोळपणीचा.
हां हां,
हा, ट्रॅक्टरने पिरून चाललंय पण धुंड धाना येईना त्याला.
बरोबर. हां हां, बरोबर.
त्यापायी ही घ्यायचं आहे, मग मिळणार गेला कुठे हुडकायचं त्याला?
त्यामध्ये तुम्हाला सर्व्हिस स्पेअर पार्ट आहेत, म्हणजे तुम्हाला थोडक्यात सगळं या प्रोसेस बद्दल तुम्हाला एकदा फीडबॅक काय वाटला तुम्हाला?
मिळणार. आम्ही लातूर श्रीरामपूर तालुक्यातून आलो. एक बरं वाटलं म्हणून ही मशीन घेऊ म्हणून इथं आलो.
जे आधी कसं कळालं तुम्हाला की या मशीन आपल्याकडे?
ते ईडीवर बघितलं ना, बघितलं म्हणून इथं डायरेक्ट आलो,
व्हिडिओमध्ये तुम्ही आधी बघितलं, त्यानंतर तुम्ही मशीनचा लाईव्ह डेमो घेतला, त्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती दिली का?
घेतलं.
त्यानंतर मशीनला सबसिडीचं काय बोलले?
देतो म्हणले ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव agrineer तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता लाईव्ह डेमो मी दिला. आपले लातूरहून आले कस्टमर, 500 किलोमीटर लांबून आले आपले कस्टमर बांधव आहेत. कस्टमर बांधवांनी लाईव्ह डेमो घेतला, त्यानंतर त्यांना आपण विचारूया त्यांचा फीडबॅक काय आहे, त्यांचं मत काय आहे, आपल्या मशीनबद्दल त्यांचं नक्की काय फीडबॅक आहे. तर चला आपण सुरू करूया. नमस्कार, agrineer तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो.
नमस्कार. हा, स्वागत.
यामध्ये मला आधी सांगा की तुम्ही agrineer कंपनी कसं भेट दिली?
आम्ही लातूर श्रीरामपूर तालुक्यातून आलो.
बरं, बरोबर.
हा, इथं साताऱ्याला.
हां हां,
एक बरं वाटलं म्हणून ही मशीन घेऊ म्हणून इथं आलो.
ओके. तुम्ही हे म्हणजे आधी कसं कळालं तुम्हाला की या मशीन आपल्याकडे?
ते ईडीवर बघितलं ना, बघितलं म्हणून इथं डायरेक्ट आलो.
व्हिडिओमध्ये तुम्ही आधी बघितलं, व्हिडिओमध्ये त्यांनी बघितलेलं आहे, त्यानंतर ते आपल्याकडे आलेले आहेत. त्यानंतर तुम्ही मशीनचा लाईव्ह डेमो घेतला, लाईव्ह मध्ये तुम्हाला मशीनबद्दल कसं वाटलं चालवायला?
घेतलं, बरं वाटलं म्हणूनच घेतलं.
बरोबर. त्यांनी मशीन परचेस सुद्धा केलेला आहे. शेतकरी बांधवांनो, सांगायचं एवढंच मत आहे की आपले 500 किलोमीटरवरून आपले शेतकरी बांधव येतात, त्यामुळे त्यांना लाईव्ह डेमो देऊन त्यांची पूर्ण प्रोसेस होऊन त्यामध्ये त्यांना जे फुलफिल त्यांची जी रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल करून त्यामध्ये लास्टला ते आपलं मशीन बुक करतात. त्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती दिली का आपल्या यांनी?
हा, दिली ना.
त्यानंतर मशीनला सबसिडीचं काय बोलले?
देतो म्हणले ना.
फॉर्म वगैरे भरला तुमचा?
हा, भरायचे.
चालेल, फॉर्म वगैरे तुमचा भरायचा, डॉक्युमेंट वगैरे घेतले, चालेल चालेल.
हा, घेतलं. हो,
त्यामध्ये आता मग पुढे जे काय आपले शेतकरी बांधव आहेत लातूरवरून आणखीन, हां, लातूरच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
आम्ही सांगू ना लातूरला. लातूरलाच म्हणजे चांगली मशीन आहे बाबा, बैल नाहीत आपल्याजवळ, घेऊ.
बरोबर.
हा, बैलच नाहीत ना आपल्याजवळ.
शेतकरी मित्रांनो, बैल आता नाहीत, त्यामुळे आता बैलजोडीचे सगळे कामं करताय का?
हे करतंय.
बैलजोडीचे सर्वोत्तम पॉवर वीडर.
धुंडे आणतोय, सरी मारतोय, हा, आणि काय रोटर मारते खाली, कुळं बी आणता येतंय.
हां, सरी मारते, रोटर मारते, त्याला पण. त्यानंतर तुम्हाला हे मशीन बद्दल कसं वाटलं ओव्हरऑल?
नाही, चांगलं वाटलं म्हणूनच आपण बुक केली मशीन.
ओके.
हा,
आणि बाकी हा रेझर कसा वाटला तुम्हाला? हा चांगला आहे.
चांगला.
त्यामुळे तुम्ही कोणकोणती पिकं घेता?
आम्ही सोयाबीन, मूग, उडीद, कांदा हे.
कांदा अशी पिकं घेता, त्यामध्ये आंतर मशागतसाठी हे चांगलं चालवतं.
हा, आणि या आंतरमसासाठी कोळपणी मारण्यासाठी, आणि हिचा विशेष तर सगळ्यात दुःख काय म्हणजे कोळपणीचा.
हां हां,
हा, ट्रॅक्टरने पिरून चाललंय पण धुंड धाना येईना त्याला.
बरोबर. हां हां, बरोबर.
त्यापायी ही घ्यायचं आहे,
म्हणजे कोळपणीसाठी ते चांगलं चालू शकतं.
हा.
बरोबर. चालेल. मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता की यामध्ये यांनी सांगितलेलं आहे, शेतकरी बांधवांनी आपल्याला माहिती दिली, त्यांना कसं वाटलं, त्यांचा फीडबॅक तुम्ही ऐकलात. त्यामध्ये आपण नवीन नवीन अपडेट करत असतो. सेल्फ स्टार्टमध्ये तुम्ही मशीन कोणतं बुक केलंय ते सांगा सगळं.
सेल्फ काय सेल्फ हा.
स्टार्टरचं, म्हणजे त्याला आता वडायचं नाही, त्याला काय नाही, स्टार्टरचं सिलेक्ट केलं.
नाही. हा, वडायचं बी आहे त्याला आणि बटन बी आहे.
तर हां, 2 in 1 मध्ये आपलं सेल्फ स्टार्टचं जे इंजिन आहे, डिझेल केलं की पेट्रोल?
हा, डिझेल.
डिझेल.
हा,
बाबांनी डिझेलला पसंती दिलेली आहे. आपले डिझेल मशीन सुद्धा त्यांना आवडलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपले डिझेल आणि पेट्रोल दोन्ही आपल्याकडे मशीन आहेत. 7 HP पासून 12 HP पर्यंत सर्व मॉडेल आपल्याकडे आहेत. तर शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या बाकीच्या राज्यातून ज्या आपल्या मशीन तुम्ही खरेदी करता त्यामध्ये सर्व्हिस दिली जात नाही. तुम्ही ते स्पेअर पार्टचं गोडाऊन बघितलं का? ते
बघितली का?
स्पेअर पार्ट्स गोडाऊन, सगळे स्पेअर पार्ट आहेत.
हा, बघितली आहे.
सर्व्हिसला तुम्हाला ते बोलले काय असलं तर सगळे देऊ.
देवाच लागतंय मग मिळणार गेला कुठे हुडकायचं त्याला?
त्यामध्ये तुम्हाला सर्व्हिस स्पेअर पार्ट आहेत म्हणजे तुम्हाला थोडक्यात स्पेअर पार्ट आहेत म्हणजे त्या शेतकरी बांधवांनी स्वतः बघितलं आहे आपलं स्पेअर पार्टचं गोडाऊन.
मिळणार.
या गोडाऊनच्या माध्यमातून तुम्हाला जे काय लागतं ते सर्व काही, आपले स्पेसर पासून ते सर्व आपले अटॅचमेंट म्हणा किंवा आपले जे काय पूर्ण ॲक्सेसरीज सर्व आपल्याकडे आहेत. शेतकरी बांधवांना विनंती आहे की बाहेरच्या राज्यातून, पंजाब, हरियाणा, राजस्थान यांसारख्या राज्यातून जे लोक मशीन घेतात त्यामध्ये तुम्ही सर्व्हिस ओरिएंटेड नाहीत, सर्व्हिस देत नाहीत, त्यामध्ये व्हिडिओ पाठवतात, या प्रकारे बरंच त्यांना ते फ्रॉड चालतो. यामध्ये आपण तुम्ही बघू शकता ट्रस्टेड आहे, आपण पूर्ण लाईव्ह डेमो देतोय आणि आपली प्रोसेसनं चालणारी आपली कंपनी. या प्रोसेसबद्दल तुम्हाला एकदा फीडबॅक काय वाटला तुम्हाला एकदा सांगा.
चांगलं वाटलं म्हणून बुक केली आपण.
चांगलं वाटलं म्हणून मशीन त्यांनी बुक केलेलं आहे. अशा प्रकारे शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपलं मशीन बुक करा, आपल्या agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या आणि आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातील कंपनीला मोठं करावं आणि त्यांना सर्व्हिसला त्यांना बोलवावं अशी आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो. अशा प्रकारच्या अपडेट आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.